हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी खूप वेळ विचार केला कुठं जायचं कुठं जायचं, तर मला काही सुचत नव्हतं. माझा वेळही वाया गेला त्यात. आणि मग नंतर आठवलं की आपल्या शाहूनगरला एक महालक्ष्मीचं मंदिर आहे, आपण तिथं जाऊया. घराच्या इतक्या जवळ असूनही येता जाता किती वेळेस बघितलं तरी पण आमचं काही जाण्याचा योग नाही झाला तिथे मंदिरामध्ये. तर आज फायनली मी त्या मंदिरामध्ये जात आहे. हे आहे ते महालक्ष्मी मंदिर. आता मी गाडी पार्क करून जात आहे मंदिरामध्ये. ही आहे समोरची बाजू. ब्लॅक स्टोनवाले मंदिर असेही चांगलेच वाटतात, छानच दिसतात. मी इंस्टाग्रामवरती एक रील बघितली होती की जर तुम्ही महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये किंवा देवीच्या मंदिरामध्ये जात असाल तर तुम्ही रेड रोज न्या. आज आहे शुक्रवार आणि त्यातली त्यात मी जात आहे देवीच्या मंदिरामध्ये. खूप चांगला योग आहे. म्हणजे मी खूप दिवस झाले की देवीच्या मंदिरामध्ये गेले नाही. महादेव आणि हनुमानच्या मंदिरामध्ये तर मी रोजच जात असते. लास्ट टाईम मी गेले होते राधाराणीच्या मंदिरामध्ये वृंदावनमध्ये बरसानेला. मंदिराची देवीची साईड तो दरवाजा आहे तो बंद होता, तरी पण मी असा व्हिडिओ काढण्यास सफल झाले. देवीची वेशभूषा खूप छान केलेली होती. मंदिरामध्ये जास्त कोणीच नव्हते, एक दोन लेडीज होत्या, त्या पण गेलेल्या. आता या मंदिरामध्ये मी फक्त एकटीच आहे. थोडा वेळ मंदिरात बसल्यानंतर मी निघाले आता माझ्या घरी. तसं मी घरी न जाता महादेवाच्या मंदिरात आणि हनुमान मंदिरात जाणार आहे, पण तुम्हाला रोज रोज काय दाख नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू.